तर भाई लोक, कसा आहे तुम्ही? तर मी आहे MH gamer आणि घेऊन आलोय आपल्या marathi फॅमिलीसाठी एकदम खतरनाक मध्ये व्हिडिओ, ती पण आपल्या marathi स्टाईलमध्ये. तसं या मॅच मध्ये टोटल मी आतापर्यंत 8 किल करून टाकल्यात आहे. आता इथून पुढे बघा तुमचा marathi भाऊ या मॅच मध्ये कसं काय हिंगाणा हिंगाणा आणि धोत्रात धिंगाणा धिंगाणा करून टाकतोय ती. आता जसं मी इथल्या खिडकीतून बाहेर जातो, मला इथे एक दिसती बंदी, तिच्या टकोऱ्या वाजता असलं लाल जामून. इथं मी तिची पीटी पाडाय बघितलं, पण तेवढ्यात तिने घेतला इथं ग्लुवॉलचा कवर. मग हिकडल्या साईडने तुमचा भाऊ चालला तिची पीटी बनवायसाठी. आता मला वाटलं ती मशनीपशी असेल, पण ती काय मशनीपशी नव्हती. तेवढ्यात मला हिकडल्या साईडला ग्लुवॉल लावलेलं दिसलं. मग फक्करनं इथं उडी मारली आणि कच करणं तिला डाऊन करून टाकलं. मग तिला एक इथं बकमा टाकून तिच्या टीममेटकडे तिला पार्सल केलं. तेवढ्यात तिचं छपरी टीममेट तिला वाचवायसाठी ह्या मशनीपशी आलं होतं. मग इथं मी चिंगरिंग पळत सुटलो आणि त्याच्या पण टकलीची गुटी फोडून त्याला डाऊन करून टाकलं. मग पुन्हा ह्याला निवडणार प्रसाद करून ह्याला पूर्ण घेतलं आणि त्याच्या टीममेटकडे पार्सल केलं. मग ह्याची पेटी लूट करून मी चाललेलो इथून बाहेरच्या साईडला झोनकड. तोपर्यंत अजून एक ह्याचा टीममेट म्हणजे ही पिवळी चड्डी मला झोनकड जाताना दिसली. मग त्याचा पण चमन गोटा म्हणजे लाल बटाटा फोडून त्याला पालत केलं. मग ह्याला एकदाच क्लिअर करून टाकलं आणि ह्यांचा इथून खटका मिटवून टाकला. नंतर मी इथून पायवारी करत चाललेलो झोनकडे ह्या रोपवेनी. आता इथून मी झोनला चाललेलोच, तेवढ्यात मला इकडल्या साईडला ग्लुवाल लागलेलं दिसलं. म्हणजे इथं नुकतंच जंगाड पकाड झालेलं होतं. मग इथं काय भानगड झाली ती बघाय जातो, तेवढ्यात मला पुढच्या साईडला एक बंदा दिसतो. मग त्याला तिथंच पालता करतो. ह्याचा अजून एक टीममेट इथंच होता, त्यांनी त्याचं दीडशानं टकुरं वापरलं आणि त्याच्या टीममेटला रिवाय केलं. मग मी त्याच्या बोकांडीवरती एक ग्रेनेड केलं, पण आपलं ग्रेनेड हवेतच फुटलं. मग माझ्याकडे होता इथं पानसाट बॉम्ब, मी त्यांच्या अंगावर फेकला ग्लुवॉल तोडायसाठी, तेवढ्यात त्यांनी माझ्यावर रश घेतलं. आता ही मांजराच्या ग्लुवॉलवाला बंदा पुढं पुढं करत होता मला मारायसाठी. मग ह्याला पण इथंच पालता केला. तोपर्यंत ह्याच्या दुसऱ्या दीडशाने टीममेटने माझ्यावर रश घेतलं. मग त्याला पण इथं चापडला, तेवढ्यात ते ओरेन बनला. आता ह्या दोघांनी माझ्यावरती शिस्तीत रश घेतला असता तर माझा इथंच काटा काढला असता, पण त्यांना लय घाई गडबड होती मला मारायसाठी. इथं माझी हेल्थ पण झोन काढतंय आणि ही गायबानं मला मारायसाठी चान्स द्याय नाही. शेवटी ह्याला पण पालता केला. आता ह्याला क्लिअर करत होतो, तेवढ्यात मागून मला कोणीतरी एकदम बेकार चोप दिला. आता ज्याने मला चोप दिलाय ती आहे झोनच्या बाहेर आणि मी आहे तो झोनच्या आतमध्ये. मग इथं एक दोन मेडिकिट करून मी चाललेलो झोनच्या बाहेर, पण ही बंदा मला काय झोनच्या बाहेर जाऊन देत नव्हता. इथं माझ्याकडे 8-9 ग्लू वॉल होतं, म्हणल्यानंतर एका पाठीमागे एक ग्लू वॉल टाकून मी चाललेलो झोनच्या बाहेर, पण ती छपरी बंद मला काय झोनच्या बाहेर येऊन देत नव्हतं. मग मी इथं कसा बसा झोनच्या बाहेर आलो, तेवढ्यात मला एक बंदा त्यांचा टावर मध्ये कॅम्प करताना दिसला. मग इथं मी त्याच्या बरगड्या आणि आताड्या दोन्ही सुजून त्याला पालथं केलं. अजून एक जण त्यांचं तिथं शिल्लक राहिलं होतं. मगापासून ही लांबक्या पायाची लंबी टंकी पपाची परी मला काय झोनच्या बाहेर येऊन देत नव्हती. मगापासून हिने माझ्या बरगड्या सुजवल्यात आहे. आता हिचा कार्यक्रम एकदम टप्प्यातच करून टाकतो. माझ्याकडे होतं इथं ग्रेनेड, म्हणल्यानंतर टाकलं तिच्या बुडाच्या खाली आणि 198चं डॅमेज बसलं. अजून एक ग्रेनेड करून मी तिचा खेळ खंडोबा करून टाकला. मग त्यांच्या स्क्वॉडचा कार्यक्रम करून त्यांची पीटी वगैरे लूट करून मी आलो ह्या एल शेप मध्ये. इथं आल्यानंतर मला पुढच्या साईडला वाळवंटातली 4 माकडं दिसतात. मग इथं स्कोप काढून एकाच्या बरगड्या मोडून त्याला केलं पालतं. आता दुसऱ्याला माराय गेलो, तेवढ्यात ते ओरेन बनला.
इथं मला एकदम जाम मध्ये कव्हर भेटलाय आणि त्यात माझ्याकडे सायलेन्सर असल्यामुळे त्यांना काय माझी लोकेशन गाव नाही. इथं त्यांच्या एका बंदांनी ग्लुवॉलचा कव्हर घेतलाय. माझ्याकडे इथं लॉन्चर होतं म्हणल्यानंतर एका पाठीमागं फटाफट लॉन्चर सोडली. तेवढ्यात त्यांचा एक बंदा ग्लुवॉलच्या बिळामधनं बाहेर निघाला, मग त्याला चोप देऊन तिथंच पालता गेला. त्यांची अजून दोन बंद होती, ती आलेली होती खालच्या साईडला झोनकडं. आता एक बंद माझ्या पुढच्या साईडला होता, त्यांच्यातल्या एका बंद्याला कोणीतरी फिनिश घेतलेला होता. माझ्या पुढचाही होटवागळ तोंडाचा बंदा, त्याला इकडून पण चोप बसतोय आणि तिकडून पण चोप बसतोय. शेवटी मी त्याला फिनिश घेतला. तर आता फक्त मॅप मध्ये शेवटचे तीन बंद जिवंत राहिल्यात, त्यातला एक बंदा मीच आहे आणि बाकीची दोन बंदे जी आहेत ती माझ्या पुढच्या साईडला आहेत. इथं मला 1v2 करून Booyah करायचा आहे. आता त्यांना काय माझी लोकेशन माहित नव्हती, ती दुसरीकडे ग्लुवा लावते ती. इथं एकाला डाऊन केल्यानंतर मी इथं फटाक करणं रश घेतलं. आता इथं माझ्याकडे 2-3 ग्रेनेड होती. इथं माझ्याकडे ग्रेनेड असल्यामुळं मी त्यांच्या अंगावर ग्रेनेडचा पाऊसच करून टाकला. पहिला ग्रेनेड केला ती डायरेक्ट त्यांच्या टोकऱ्यावर फुटला आणि दुसरा केला त्यांच्या दोघांच्या समाजात बनल्या. शेवटी आपला इथं एकदम कडक मध्ये Booyah झाला. तर बाय लोक, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या marathi कम्युनिटीला सपोर्ट करा.